विधानसभेला आपण एकत्र राहिलं पाहिजे. वंचित आदिवासी आणि ओबीसीला एक प्लॅटफॉर्मवर आणेल. राजकीय पक्ष आदिवासी समूहात प्राधान्य देतात, यामुळे आदिवासी विकास नाही. आदिवासी आरक्षित मतदारसंघासोबत जनरल भागात आदिवासी उमेदवार हवेत. आदिवासी फंड तीन ठिकाणी दाखवला जातो. बहात्तर टक्के बजेट तीन विभागात दाखवले जाते. यामुळे विधानसभेत ज्याला सत्तेत यायचे त्याला आदिवासी बजेट कायदा करावा लागेल. उपोषणकर्ते मागण्यांना पाठिंबा. पेसा अंतर्गत भरती मागणी योग्य मान्य. दोन हजार अठरा दोन हजार एकोणावीसमध्ये शासनानं एक लाख पंचवीस हजार कर्मचारी बोगस. शासनानं निर्णय घेऊन बोगस कर्मचाऱ्यांना जनरलमध्ये टाकणं योग्य. बोगस कर्मचारी जनरलमध्ये वर्ग झाल्यानं रिक्त जागांवर आता पेसा अंतर्गत भरती राबवावी. बैठकीनंतर पुढील वाटचाल निवडणूक संदर्भात होईल. नागपूरपासून आदिवासी कार्यालय नागपूरपासून आदिवासी कार्यक्रम सुरू होईल. ओबीसी संघटना, आदिवासी संघटना प्रतिनिधींचे आभार. सुप्रीम कोर्ट निर्णयावर एकत्र येण्याचा निर्णय योग्य. ट्रायल निधी लाडकी बहीण योजनेकडे शासनानं वळवला आहे का याचा खुलासा शासनानं करावा. सरकार भ्रष्टाचाराचं माहेरघर आहे. अटळ सेतू, समृद्धी मार्ग खड्डेमय झालेत. शासन भ्रष्टाचारात बुडलेलं. महिलांना शासन सुरक्षा देऊ शकत नाही. आदिवासी कार्यक्रमात जाहीर सभा होणार. हिंसाचारावर राजकीय पक्ष का बोलत नाही? गेले पंचवीस वर्ष जात, संवर्ग विविध मार्गानं हिंसाचार पसरवला जातोय. आदिवासी समूह एकत्र आल्याचा आनंद आहे. अराजकता माजते की नाही माहीत नाही, पण ओबीसी मराठा एकमेकांविरोधात आहेत. जरांगे यांच्या मागणीला राजकीय पक्ष उत्तर देत नाहीये. मराठा समाजाला ओबीसी आरक्षण देऊ नये, सव स्वतंत्र आरक्षण द्यावं ही आमची मागणी आहे. महाविकास आघाडी, महायुती यांनी स्वतंत्रपणे कोणतीही भूमिका घेतली नाही. काही ठिकाणी छुप्या पद्धतीनं विरोध तर काही ठिकाणी उघड विरोध. देशाचं नेतृत्व वीक आहे हे तीन दिवसात दिसेल. वंचित ओबीसी आरक्षणासाठी लढते. सत्तेत आलो तर वंचित स्वतंत्र आरक्षण देईल. छगन भुजबळांनी स्वतंत्र होऊन आमच्यासोबत यावं. महाविकास काळात लोकांवर बंधनं घालून गोळीबार झाला त्यावेळी सुद्धा जनरल डायर होते. समोरच्याकडे बोट दाखवताना स्वतःकडे चार बोटं बघावीत. माझे आजही शिवसेना राष्ट्रवादीसोबत प्रेमाचे संबंध आहेत. आघाडी झाल्यानंतर उमेदवारीवर निर्णय होईल.
वाट बघतोय की त्यांनी बाहेर पडावं आणि आमच्याबरोबर जॉईन करावं. का का छगन भुजबळ हे ओबीसीवादी आहेत का? तर शंभर टक्के ओबीसीवादी. पण त्यांचा पक्ष ओबीसीवादी आहे का याचा खुलासा असताना छगन भुजबळच करू शकतात, दुसरं कोणीच करू शकत नाही.
साहेब, हे जे आता लाडकी बहीण असेल किंवा काल लखपती दिदी काय
विश्वाचे शेतकऱ्यांचं आंदोलन झालं, त्यामध्ये मोठ्या प्रमाणात बलात्कार, महिलांसोबत बलात्कार आणि हत्येच्या घटना घडलेल्या आहेत, असं त्या म्हणतात.
फार विद्वान आहेत, त्याच्यामुळे मी काही बोलत नाही.
तर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काय तयारी आहे पक्षाच्या संदर्भात? किती जागा लढवणार?
काय कोणाच्या अलायन्स
ते आम्ही आता असं अलायन्स हेच करतो. ते अलायन्स एकदा झालं की मग किती लढवायच्या, किती न लढवायच्या ते आम्ही ठरवू.
नाही, पण मग अलायन्स अलायन्स आता मागच्या वेळेस
कोणत्या पक्ष राजकीय पक्षांना आमंत्रण
ते हा आता आमचा अलायन्सच आहे ना.
मागच्या वेळेस मागच्या वेळेस प्रेमाचे संबंध राष्ट्रवादीशी होते, शिवसेनेशी होते,
माझे आजही सगळ्यांशी प्रेमाचे संबंध आहेत.
मग एकत्र आले ना पुढे आपल्याला
आपण मला मैत्रीचा हात दिलाय.
तर प्रश्न असा आहे की तुमची मैत्री बऱ्याच बऱ्याच जणांशी असते, पण लग्न एकाशीच असतं ना.
निवडणूक एकत्र एकट्याने लढावं लागेल. नाही, प्रेम पण होतं ना सर.
ते प्रेम होतं ते वेगळं आहे ना, मग लग्न करावं लागतं.
आपला लोकसभेचा उमेदवार आपण जो दिला होता तो आज आपल्या सोबत नाहीये. आपला उमेदवार चुकला
त्यांनी राजीनामा दिला हे आम्हाला माहिती आहे,
माहित नाही.
माहिती आहे,
ओके, पण ते तुमच्या सोबत नाहीये आता. तर उमेदवार उमेदवार चुकला होता त्यावेळेस देताना, कारण पवन पाटलांना जास्त मतं मिळाले होते.
पण राजीनामा दिल्यानंतर संबंध संपला ना. ते आमच्या असताना चुकलं नाही. प्रश्न असा आहे, उमेदवार आमचा असताना चुकला नाही त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. फक्त एवढंच झालं की जरांगे पाटलांनी हात पाठीमागे घेतला, ती परिस्थिती होती.
पुन्हा जरांगे पाटलांसोबत जाणार.
जरांगे पाटलांनी दगा दिला का साहेब?
मी दगा दिला असं कुणालाच काही म्हणत नाही, प्रत्येकजण आपापलं राजकारण करत असतो. आणि म्हणून मी आता पुन्हा जरांगे पाटील यांना असताना सल्ला देतोय की तुम्ही एकोणतीस तारीख दिली होती की असताना आम्ही लढतोय. त्यांच्याकडे असताना आता मला वाटतं नाशिकमधनंच दीडशे अर्ज आलेले आहेत आणि अनेक जिल्ह्यातून अर्ज आलेले आहेत. पोस्टपोनमेंट करण्याच्या ऐवजी जरांगे पाटील यांनी असताना जाहीर करावं की ते इलेक्शन लढतात आहेत.
वंचित.
सेंटरला आहे, सेंटरला आहे.